बघा शेरडन गया खाऊन पिऊन टापरून बसले, त्यामुळे वरडणार देऊ. काही तुम्ही जर या व्हिडिओला जर 10+ लाईक आले, 10 10 म्हणले, 10 10 10. तर हाय गाईस, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन vlog व्हिडिओमध्ये. तर बघूया आज पहिल्यांदा आपल्या आता काय जेवण केलं. सकाळी आता सगळे काम बिम करून झाले हो. कोण घरात नव्हतं हो, इथं सगळा अंधार झाला आहे बघा. पण काय उजेड आता बघा, काय पळत पळत गेलो हो कुत्री सगळी इथं येऊन बसते बघा. कसं आहे झुडपं हे बघा. आता ते काय तर खाऊया बाबा, लय भूक लागले. सकाळच्या सगळं काम बिम झाले हो. मोबाईल घरात नव्हता त्यामुळं काय vlog करायला आपल्याला हेच नव्हतं. त्यामुळे सकाळच्या शर्टानं वैरण बेरण सगळं टाकून ओकेमध्ये झालेलं आहे. आणि वैरण काढायला गेलतो आणि तिथं पाणी आलं, पाणी पण भरले गच्च सगळीकडे बघा. पाण्या बारड्या बरड्या भरून ठेवल्यात सगळ्या. सगळं काम तर झालंय, आता घेऊया चला जेवून. आज बघूया आता काय बनवले मम्मीनं. बा पहिला लावून घेऊया इथला बल. इथं आहे बघा बल, बलाचं बटाण काय केलंय बघूया पहिला आपण. तर मित्रांनो बघा, ही केल्या हुलग्याची आमटीन चपाती. आपण पहिला आता घेऊया जेवून. बसायची मस्तपैकी. आणि कालचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल परवा दिवसा, त्या ब्लॉगमध्ये आपण खाली गेलतो बघा, वाड्याचं पाणी ते लाटा देटा आलत्या जास्त. त्या ब्लॉगमध्ये काय असं चांगला झाला vlog तो. तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल, तिथं सीताफळ आणली, ती पण आता खाऊन टाकायची सीताफळ आपण. तो ब्लॉग जर बघितला असेल तर नक्कीच तो ब्लॉग बघून घ्या. खूप मजेशीर ब्लॉग झालेला आहे तो, पण चांगला झालेला आहे ब्लॉग. तर चला आपण पहिला घेऊया जेवून. जेवून घेतल्यावर आपण भेटू. तर काही मस्तपैकी जेवण बिवण झालंय, आता काढू आपण वरची सीताफळे खायला. मित्रांनो सीताफळ जरा जास्तच पिकली त्यामुळे उकरली. आता खाऊया आपण लवकर सीताफळ. मित्रांनो गोठ्याने सीताफळ खूप मस्त आहे. तर मित्रांनो आता सीताफळ खाऊन झाले, मस्त गोड होतं सीताफळ. तुम्हाला मी दाखवतो आमच्या अंगणात आता टाकला कोबा, कोबा केला हो. लावतो मग हे बघा, आत्ताच केला बघा नवीन. तर चला जाऊया खाली, तिकडे पाणी चालू केले, तिकडे पण जायचं आपल्याला. पाणी चालू केले जरा आंब्याला पाणी बिणी झाडांना सोडूया. तर चला मित्रांनो, आलतो आंब्या झाडाला पाणी सोडायला. तर काय बघा इथं लाईटच गेलं, सगळं पाणी झाले बंद. सोडलेलं सकाळच्या हत्ती कसाला याला पण झाले बघा ओललं जरा. तर अजून जरा जास्त सोडायला पाहिजे. आत्ता पाणी घातलं नीट, आत्ता नीट पाणी घातलं तर आंबा परत येते, तू परत खायला चांगले येते तो. आत्ता पाणी नीट घालायला लागते आंब्याला. जर तुमची पण झाड असली तर आत्ता त्या आंब्याला भरपूर पाणी घाला, खतबीत शेणखत वगैरे टाका बक्कळ, त्या झाडांना चांगले आंबे लागतात बघा.
अजून आता हे बघा पाईप केलं ना आम्ही इकडं अशी खालीपर्यंत इथवर केल्या. इथनं असंही सगळं पाणी सोडलेलं. तर काय करायचं आता, लाईट गेल्या, आता आपण काहीच करू शकत नाही. आणि ही बघा इथं पाईप निघल्या, त्यामुळे पुढं काहीच पाणी गेलं नाही. बसवून टाकले आत्ताच. चला जाऊया आता खाली. तसंच आपण काय नसती हो, आता आपण निवांतच असतो, आता फिरत असते नुसतं इकडं तिकडं. बघा झाडाखाली मस्तपैकी आंबे एक एक आल्या. आता तिकडे नेऊन लावूया आपण कुठं तर. बघा ह्या झाडाखाली लई सगळी आली ती झाडं. हे बघा इथं पेरवाच आले दोन, चिंच झाले, जांभळा झाले. काही झाडं कशी येतात माहिती आहे का? पक्ष्यांनी बी खाऊन टाकलेलं असतात ना झाडावर बसून पक्षी बी खातात बघा. पक्षी बी म्हणजे जांभळे बिंबळे आणून टाकते तिकडे तिकडे, तीच बी खाली पडलेलं असतात, तीच बी आता आता उगून येते झाडावर बसून. तर आंब्याचं काय पेरवाच दोन आहे ती, जांभळाची अशी झाडं येतात बघा सगळी खालनं. तर चला जाऊया वरती. इथं तर आता काय राहिलं नाही, इथून जायला पाहिजे आता वर आपल्याला. बघा इथं लावल्यावर गुप्प कोथमीर, कोथमीर लावलेली गुप्प असं तिथं लावले सगळं गुप्प, सगळी कोथमीर लावा यो. हे बघा शेरडन गया खाऊन पिऊन टापरून बसले, त्यामुळे वरडणार देऊ. आणि मित्रांनो आपण रोज एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवणार चालू करणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही रिस्पॉन्स दिला तर आपण नक्कीच एक शॉर्ट व्हिडिओ आणि एक लॉंग व्हिडिओ हा डेली अपलोड करत राहील. तुम्ही जर या व्हिडिओला जर 10+ लाईक आल्या, 10 10 म्हणले 10 10 10 प्लस लाईक जर आल्या तर आपण नक्कीच तसं करायला चालू करू. आणि 27 सप्टेंबर 27 तारखेला आता ह्या महिन्यात गणपती आहे. गणपतीची पण खूप सारी मज्जा येणार आहे करायला. सर्वपैकी सगळं मंडप बिंडप घालायचं आपल्याच दारात, इथंच असते मंडप, इथंच मंडप बिंडप घालायचं सगळं. तर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनल नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या पार्टसोबत अशाच नवीन व्हिडिओसोबत. Thanks for watching, bye.